नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा तुमचं ॲपल लाईफस्टाईलच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, तुम्हा सर्वांना माहितीच आहे, आमचे जे रेग्युलर व्ह्युअर्स आहे त्यांना माहितीच आहे की ॲपल लाईफस्टाईल सुरतची बिगेस्ट मॅन्युफॅक्चर कंपनी आहे आणि हिला साड्यांसाठी खूप जास्त ओळखलं जातं, कारण की हे रिअल मॅन्युफॅक्चर्स आहेत साड्यांमध्ये. आणि इथे तुम्हाला जर डेली यूजपासनं तर पार्टीवेअरपर्यंतचं सुद्धा ही कलेक्शन एका छतखाली अवेलेबल होऊन जातं आणि तेही मॅन्युफॅक्चरिंग रेंजमध्ये. तर अशाच प्रकारे आज मी इतका सुंदर असा कॅटलॉग घेऊन आलेले आहे, प्रीमियम क्वालिटी असणार बट रेट अगदी मॅन्युफॅक्चरिंगवाला. तर तुम्ही लुक वाईज पाहू शकतात की एका कॅटलॉगची साडी मी स्वतः वेअर केलेली आहे. लुक वाईज किती छान आणि सुंदर अशी दिसते, प्रीमियम लुक वाटतंय. बट याचा जो कलर आहे ना, टोटली ऑफ व्हाईट बेस असणार आहे आणि फ्लावर प्रिंटचं कॉन्सेप्ट तुम्हाला बघायला भेटून जाणार आहे. तर चला कॅटलॉग बघूया. तर कॅटलॉगची जर आपण गोष्ट करूया ना, तर कॅटलॉग तुम्ही इथे पाहू शकतात किती छान छान असे तुम्हाला पीसेस, म्हणजे की वेगवेगळ्या जी पण साडी तुम्ही इथे बघताय त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या फ्लावरची डिझाईन इथे पाहायला भेटून जाणार आहे. जर मंडळी तुम्हाला ह्या कॅटलॉगची पूर्ण इन्फॉर्मेशन हवी असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉल मेसेज करू शकतात आणि सगळी इन्क्वायरी घेऊन तुम्ही तुमचा माल बुक करू शकतात. आणि असं काही नाहीये की जर ही सुरतची मॅन्युफॅक्चर कंपनी आहे तर तुम्हाला इथे लाखोचा माल परचेस करावा लागेल, बिलकुल पण नाही. वीस ते तीस हजार रुपयाचा माल तुम्ही आरामात परचेस करू शकतात. आणि जर ज्यांचं शॉप असेल त्यांच्या बजेटनुसार तुम्ही माल परचेस करू शकतात. मंडळी, इथे असं काही बाउंडेशन नाहीये की तुम्हाला इतकंच माल परचेस करावं लागणार आहे. तर मंडळी, इथे तुम्ही आर्टिकल पाहू शकता, इतका सुंदर असा आर्टिकल आहे का, कारण की यामध्ये टोटली जो बेस आहे ना तुम्हाला ऑफ व्हाईट भेटून जाणार आहे, बट जी फ्लावरची डिझाईन आहे ना वेगवेगळ्या फ्लावरची डिझाईन तुम्हाला इथे पाहायला भेटते. आणि जी मोस्ट जी पदराची डिझाईन आहे ना, आता बघितल्याने सगळ्यांना असंच वाटत असेल की सगळ्या साड्यांमध्ये एकसारखी तर डिझाईन आहे, बिलकुल पण नाही. जर तुम्ही क्लोजअपनी बघत असाल तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता पूर्ण जी साड्यांमध्ये प्रिंट दिलेली आहे पदरावरती, ती प्रिंटला हायलाइट करण्यासाठी यामध्ये थ्रेडचं काम दिलेलं आहे, म्हणजे की टोटली धाग्याचं काम तुम्हाला इथे बघायला भेटून जाणार आहे. एक तर पिंक कलर आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे धाग्याचं आणि त्याचं पूर्ण लाइनिंगमध्ये काथा वर्क याला म्हटलं जातं, त्याचं काम तुम्हाला पूर्ण साडीमध्ये बघायला भेटून जाणार आहे. तर याचे जे टसल्स आहे ना साडीमध्ये छान असे क्यूट असे तुम्हाला टसल सुद्धाही दिले जाणार आहे, तेही साडीचेच. तर मंडळी आहे ना सुंदर असं कलेक्शन. जर तुम्हाला परचेस करायचं असेल स्क्रीनवरती नंबर आहे, कॉल मेसेज इन्क्वायरी करून तुम्ही माल परचेस करू शकता. पर्टिक्युलर रेंज सुद्धा तिथूनच तुम्हाला समजणार आहे. तर आता याचे डिझाईनची जर आपण गोष्ट करूया तर पॅटर्न्स तुम्ही इथे एक से बडकर एक बघत जा, किती छान असे पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. आणि जेव्हा आपण आपल्या दुकानात काहीतरी वेगळं सेल आउट करतो ना तेव्हा आपली सेल चांगली येते. आणि जर तुम्हालाही चांगली सेल हवी असेल ना तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तुम्हाला डेली आमचे व्हिडिओज बघायचे असेल तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागणार आहे, कारण मी या चॅनलवरती प्रत्येक दिवशी म्हणजे की दर दिवशी नवीन कॅटलॉग्स घेऊन येत असते. त्याचं कलेक्शन तुम्ही आरामात बाय करू शकतात आणि त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला हवं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे. तर इथे तुम्ही डिझाईन पाहू शकतात, जे सेम बेस आहे ना तुम्हाला फक्त यामध्ये जे फ्लावर कॉन्सेप्ट आहे ना प्रत्येक फ्लावर कॉन्सेप्ट वेगवेगळा आहे. फक्त जी डिझाईन पॅटर्न जी दिलेली आहे, जसं की काथा वर्क जे मी तुम्हाला बोलत होते ते तुम्हाला बॉर्डरवरती सुद्धाही भेटून जाणार आहे. प्रॉपर साडीची लेंथची जर गोष्ट करूया तर six thirty metre with blouse तुम्हाला हे कलेक्शन भेटून जाणार आहे. तर यामध्ये खूप काही पॅटर्न्स आपल्याकडे अवेलेबल आहे, जसं तुम्ही पाहू शकता काथा वर्कमध्ये. आणि काहीतरी युनिक आहे म्हटल्यानंतर आपली सेल तर चांगली होणीच आहे. आणि जर तुम्हाला ही महिन्याची चांगले रुपये कमवायचे असेल तर तुम्हाला एकदा नक्कीच व्हिजिट द्यावं लागणार आहे ॲपल लाईफस्टाईलमध्ये, कारण इथे तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेंजमध्ये खूप काही साड्यांचं कलेक्शन म्हणजे अनलिमिटेड साड्यांचं कलेक्शन तुम्ही म्हणू शकतात किंवा भंडार सुद्धा म्हणू शकतात. सगळं काही तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेंजमध्ये साड्यांचं कलेक्शन भेटून जाणार आहे. आता शॉप कुठे लोकेटेड आहे असा तर प्रश्न तुमचा पण असेल ना, तर ही शॉप आहे सुरतमध्ये लोकेटेड सारोली एरिया. सारोली एरियामध्ये आहे आशीर्वाद टेक्सटाईल मार्केट, तिथे लोकेटेड आहे ॲपल लाईफस्टाईल. आणि मंडळी इथे आल्यानंतर तुम्हाला खूप काही कलेक्शन बघायला भेटतं, जसं माझ्या बॅकग्राऊंडमध्ये सुद्धाही तुम्ही पाहू शकता किती छान असं कलेक्शन इथे अवेलेबल होऊन जातात. ऑल ओव्हर पूर्ण सुद्धा सॅम्पलिंग वगैरे पाहू शकतात. आणि हे फक्त सॅम्पल्स आहेत, असं पण नाहीये की हे माल आहे, तर फक्त हे सॅम्पल पीसेस आहे. आणि याचा अंदाजा तु-, सुद्धाही तुम्ही लावू शकतात की सॅम्पल पीसेस इतके आहे तर याचा माल किती असणार आहे. आणि हे फक्त एकच सेल्स ऑफिस आहे, अशा प्रकारचे अजून सुद्धाही आमच्याकडे सेल्स ऑफिस अवेलेबल आहे. जर मंडळी तुम्हाला ही तुमचा बिझनेस पुढे चालवायचा असेल ना तर त्यासाठी तुम्हाला जुळावं लागणार आहे ॲपल लाईफस्टाईल सोबत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कॅटलॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असे डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. आणि हो, व्हिडिओ कॉलिंगवरती हे कलेक्शन नक्की परचेस करा. हा, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. मी पुन्हा भेटते नवीन कलेक्शन सोबत आणि नवीन कॅटलॉग सोबत. तोपर्यंत मनापासून आभार.